शिवप्रतिष्ठानचे संस्थापक sambhaji bhide guruji यांच्यावर भटक्या कुत्र्यांनी हल्ला केल्याची घटना सोमवारी रात्री घडली. यामध्ये ते जखमी झाले असून त्यांना उपचारासाठी जिल्हा शासकीय रुग्णालयात दाखल करण्यात आल्याचं कळतंय. सोमवारी रात्री उशिरा कार्यक्रम आटपून घरी येत असताना भिडे गुरुजींवर रस्त्यातील एका भटक्या कुत्र्याने हल्ला केला व त्यांच्या पायाचा चावा घेतला. सांगली शहरातील माळी गल्ली इथे हा प्रकार घडल्याची माहिती समोर आलेली आहे. जखमी झालेल्या भिडे गुरुजींना उपचारासाठी तातडीनं शासकीय रुग्णालयात दाखल करण्यात आलं होतं. सध्या माहितीनुसार sambhaji bhide guruji यांची प्रकृती सध्या स्थिर असल्याचं कळतंय. दरम्यान संभाजी भिडे यांना कुत्र्याने चावा घेतल्यानंतर सांगली महानगरपालिका आता चांगलीच ऍक्शन मोडवर आली. शहरातल्या भटक्या कुत्र्यांना पकडण्याची मोहीम सांगलीमध्ये राबवली जाते. माळी गल्ली म्हणजे ज्या ठिकाणी संभाजी भिडेंना कुत्र्याने चावा घेतला त्या ठिकाणी महापालिकेने कुत्रे पकडण्याची मोहीम राबवली आहे. त्याचबरोबर शहरातल्या अनेक भागात देखील महानगरपालिकेकडून कुत्रे पकडण्याची मोहीम राबवण्यात येते. ज्या माळी गल्ली परिसरामध्ये संभाजी भिडेंना कुत्र्याने चावा घेतला त्याच ठिकाणी गेल्या सहा महिन्यांमध्ये चार जणांना याच कुत्र्याने चावल्याचा प्रकार सुद्धा समोर आलाय. याविषयी नागरिकांनी रोष व्यक्त केलाय व आपल्याला आलेल्या भीतीदायक अनुभवाविषयी सुद्धा भाष्य केलंय. भटक्या कुत्र्याचा बंदोबस्त करण्याची मागणी यापूर्वी सुद्धा नागरिकांनी केली होती. मात्र आता संभाजी भिडे गुरुजींनाच कुत्र्याने चावा घेतल्यानंतर आता तरी महानगरपालिकेला जाग आली आहे असं म्हणत नागरिकांनी समाधान व्यक्त केले. ज्या कुत्र्याने संभाजी भिडेंना चावलं त्या कुत्र्याचा शोध पालिकेच्या डॉग व्हॅन पथकाकडून घेतला जातोय, मात्र हा कुत्रा अद्यापही सापडलेला नाही. याविषयी सांगलीच्या महानगरपालिकेचे आरोग्य अधिकारी डॉक्टर रवींद्र ताटे यांनी नेमकी काय माहिती दिली आहे तेही आपण पाहूया.
नमस्कार, मी डॉक्टर रवींद्र ताटे, वैद्यकीय आरोग्य अधिकारी, सांगली मिरज कुपवाड शहर महानगरपालिका. माननीय आयुक्त सो त्याचप्रमाणे माननीय उपायुक्त सो यांच्या मार्गदर्शनाखाली या ठिकाणी जी भटकी कुत्री आहे त्या पकडण्याची मोहीम चालू आहे आमची. त्याचप्रमाणे जी कुत्री पकडली जातात तर त्यांची नसबंदी करणे आणि त्याचे लसीकरण करणे करण्याचे काम या ठिकाणी आम्ही करत आहोत. ज्या ज्या ठिकाणी अशा पद्धतीच्या काही तक्रारी असल्यास तर मी या निमित्ताने नागरिकांना आवाहन करतो की आपल्या ठिकाणी जर काही भटकी कुत्री असतील तर तात्काळ आपण महापालिकेशी संपर्क साधावा. या ठिकाणी तात्काळ ती कुत्री पकडली जातील आणि त्यांची नसबंदी करून त्यांचे लसीकरण करण्याचे काम महापालिका प्रशासनामार्फत आम्ही करत आहोत. महापालिका प्रशासन डॉग पॉन्ड असेल किंवा कुत्री दत्तक योजना जी आहे, लहान पिलिका दत्तक योजना, याबाबत सुद्धा विचाराधीन आहे आणि याबाबत आम्ही काही एन जी ओशी बोलत आहोत, जेणेकरून आपल्याला जे काही कुत्र्यांचं नियोजन आहे त्या नियोजनबाबत आम्ही ही कारवाई करत आहोत.
जे काही हल्ले वगैरे होतात कुत्र्यांची, त्या परिसरात कशी खबरदारी घेतली?
ज्या ठिकाणी अशा पद्धतीचे काही कुत्र्या कुत्र्यांचं प्रमाण जास्त असेल किंवा काही चावा घेत असेल तर तात्काळ महानगरपालिकेच्या आमच्या दोन डॉग व्हॅन युनिट्स आहेत, तर डॉग व्हॅन युनिट आणि त्यांचे कर्मचारी तात्काळ त्या ठिकाणी जाऊन तिथली जेवढी काही कुत्री असतील तर ती कुत्री पकडण्याची मोहीम महापालिका प्रशासनामार्फत आम्ही करत आहोत.
यापुढेही.
व यापुढेही अशा पद्धतीची मोहीम आम्ही करणार आहोत. आपल्याला या निमित्ताने पुन्हा एकदा मी आवाहन करतो की या बाबतीत जर काही आपल्याला भटकी कुत्री किंवा अन्य इतरत्र आपल्याला जर काही कुत्र्यांबाबत तक्रार असेल तर आपण महापालिकेशी संपर्क साधा.
मी चेतन माळी. ॲक्च्युली ह्याला सहा महिन्यापूर्वी चावलेलं कुत्रं तेच अ, भिडे गुरुजींना आपल्या अ, चावलेलं होतं. वेळोवेळी आम्ही प्रशासनाला सांगून सुद्धा ॲक्च्युली कसं आहे की एक दिवसापुरती कारवाई करतात, तिथून पुढं आहे असा कारभार चाललेला असतो. एवढा ढिसाळ कारभारामुळं आज अ, गुरुजींना अ, कुत्रं चावलेलं आहे. त्याचवेळी ही उपाययोजना झाली असती तर हा इन्सिडेंट घडला नसता ॲक्च्युली. त्यामुळं आम्ही प्रशासनाला एकच सांगतो की बाबा इथून पुढं जरा काळजीपूर्वक सगळं करून कुत्र्यांचा बंदोबस्त करावा, एवढीच विनंती.
दरम्यान संभाजी भिडे गुरुजींना कुत्र्याने चावा घेतल्यानंतर हे प्रकरण राज्यभरामध्ये चर्चेत आलेलं आहे. यावर बोलत असताना विजय वडेट्टीवार यांनी मुश्किल शब्दात टोला लगावत ज्या कुत्र्याने भिडे गुरुजींना चावा घेतला त्याची एसआयटी समिती नेमून चौकशी करा असं म्हटलेलं आहे. दरम्यान भटक्या कुत्र्यांचा प्रश्न राज्यभरातील विविध जिल्ह्यांमध्ये ऐरणीवर आलेला आहे आणि यावरून आता विविध जिल्ह्यातील महानगरपालिका नेमकी कुठल्या नेमक्या कुठल्या उपाययोजना करणार हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी Loksattaच्या युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. पाहत राहा Loksatta live.